नमस्कार, फास्ट अँड बेस्ट हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये मी दादासाहेब काणे आपले सर्वांचे स्वागत करत आहे. येत्या चोवीस तासातील हवामान अंदाज पाहूया आणि थोडीशी ती सिस्टीम तयार झालेली आहे, त्याची थोडीशी अपडेट आलेली आहे, ते पण पाहूया. नवीन अपडेट आहे. वादळा म्हणजे सिस्टीमची वादळ काय होणार नाही, पण तो सिस्टीमची दिशा थोडीशी बदललेली जाणवते. आणि त्या दरम्यान आता सध्या बघायला गेलं तर ती श्रीलंकेच्या आसपास येऊन पोचलेले आहे. आणि उद्या पहाटे पाहायला गेलं तर एक साधारण विशाखापट्टणम, चेन्नई ह्या भागातून दिशा दिस म्हणजे दिसत आहे. महाराष्ट्रात संपूर्णतः कोरडे वाऱ्यांचा प्रभाव वाढणार आहे. थंडीची लाट तीव्र होण्याची शक्यता आहे आणि दिवसाही थंडी वाऱ्यासहित दिवसाही थंडी होण्याची येण्याची शक्यता आहे. उंचावरचे ढग जे पाहायला गेलं तर सिस्टीमच्या प्रभावाने साधारण बेंगलोर, मंगलोर, बेळगाव ह्या दिशेला दिशा बदललेली असेल उंचा उंचावरचे वारे, पण जमिनीचे वारे जे आहेत हे कोरडे वारे असणार आहेत. उंचावरची दिशा बदलल्यामुळे तापमानात वाढ होणार आहे. दिवसा तापमान वाढणार आहे, भरपूर तापमान वाढेल असं वाटते. पण विशाखापट्टणम ह्या साईडून ती दिशा सिस्टीमची दिशा बदलल्यामुळं एक चक्राकार स्थिती महाराष्ट्रात एक बनत चालणार आहे. विशाखापट्टणमला वीस एकवीसच्या दरम्यान विशाखापट्टणमला ती चक्राकार स्थिती असेल आणि तिथून ती सरळ कोलकाता दिशेला जाण्याची शक्यता आहे. पुढील अपडेटवर लक्ष ठेवू का तर ती एखाद्या वेळेस नागपूरहून आत येण्याची पण शक्यता वाटते. एक मॉडेल दाखवते आणि दुसरं मॉडेल दाखवते की कोलकाता, कोरबा ह्या साईडला जाण्याची शक्यता आहे. त्या दरम्यान तीव्र असे म्हणजे धुकं पडणार आहे महाराष्ट्रात म्हणा, कर्नाटकात ह्या दिशेला धुके पडणार आहे. आणि कोरडे वाऱ्यांचा प्रभाव वाढल्यामुळं तीव्र थंडीची लाटसुद्धा दिवसाही थंडीची लाट जाणवणार आहे. एक वीस बावीस तारखेपर्यंत असे हे वातावरण राहील. आणि यातून जर सिस्टीमची दिशा बदललीच आणि इकडं महाराष्ट्राच्या दिशेने आलीच तर पावसाची शक्यता वाटत आहे. शक्यतो आता दिशा तशी काही दिसत नाही आहे. वाऱ्यांचा वेगही चांगला दहा पंधरा वीस किलोमीटर असणार आहे आणि त्यामुळे बोचरे वारे, थंडीचे वारे आपणाला लागणार आहेत. चोवीस तासातील हवामान अंदाज बघण्या अगोदर सध्याला पावसाचा अंदाज घेण्या अगोदर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओला लाईक करा. चला, सध्या चोवीस तासामध्ये असं दाखवते की विशाखापट्टणम, बेंगलोर, चेन्नई ह्या आसपासच पावसा होण्याची शक्यता आहे. आणि इकडे तिथून विशाखापट्टणम, भुवनेश्वरच्या दिशेला पावसाचं प्रमाण वाढत जाणार आहे. महाराष्ट्रात कोणत्याही पावसाची शक्यता नाही. उंचावरचे ढग यायची शक्यता आहे आणि तिथून नागपूर साईडला शक्यतो जालना, नागपूर ह्या साईडला ढगाळ हवामान परिस्थिती होण्याची शक्यता आहे. आणि इकडे भुवनेश्वरच्या साईडला पावसाचा जोर वाढून अठ्ठेचाळीस तासामध्ये तिकडेच पावसाचा जोर वाढण्याची हे शक्यता दाखवत आहे. महाराष्ट्रात किंवा कर्नाटकात पावसाची शक्यता दाखवत नाही.
म्हणजे मागील आठवड्यामध्ये मॉडेल हेच दाखवत होतं की पावसाची शक्यता आहे, पण दिशा बदलल्यामुळे पावसाची शक्यता दाखवत नाही. आता सध्याला पहाटे पहाटे पाहायला गेलं तर नऊ ते बारा सेल्सिअसच्या दरम्यान उत्तर महाराष्ट्रात थंडीचे वातावरण राहणार आहे आणि दक्षिण महाराष्ट्रात पाहायला गेलं तर दहा ते तेरा किंवा चौदा सेल्सिअस तापमान राहण्याची शक्यता आहे. थंडीची रा लाटसुद्धा म्हणजे व्यवस्थित चांगली तीव्र आहे आणि वरच्या सिस्टम चक्राकार स्थिती झाल्यामुळं वरच्या हवेमध्ये एक साधारण उंचावरच्या हवेमध्ये उत्तर महाराष्ट्रातून गारवा म्हणजे थोडासा गा उष्णता पण वाढणार आहे. सत्तावीस अठ्ठावीस सेल्सिअस तापमान राहणार आहे, परंतु तो गारवाच असणार आहे तिथं उत्तर महाराष्ट्रामध्ये. आणि दक्षिण महाराष्ट्र आणि कर्नाटकामध्ये उष्णता वाढणार आहे. सांगली जिल्ह्यात पूर्व दिशेला, पूर्व आग्नेय दिशेला, सोलापूर ह्या भागातून तीस सेल्सिअस ते एकतीस सेल्सिअस तापमान असणार आहे. उन्हाचे चटके जाणवणार आहेत दिवसा. आणि तिथून अठ्ठेचाळीस तास पाहायला गेलं तर थंडीची लाट म्हणजे थंडी तीव्र होणार आहे. साधारण नऊ ते अकरा सेल्सिअस उत्तर महाराष्ट्रातून राहणार आहे. आणि दक्षिण महाराष्ट्रातून पाहायला गेलं तर दक्षिण महाराष्ट्रातून थोडंसं म्हणजे तेरा सेल्सिअसपर्यंत तापमान राहायची शक्यता आहे. एकंदरीत थंडी वाढणार आहे, वाऱ्यासहित थंडी पुढे येणार आहे. वीस बावीस तारखेपर्यंत बोचरी थंडी वाढणार आहे, त्यामुळं स्वतःची काळजी घ्या. व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.